तुमचं वर्तन तुम्ही बदलू शकता, पण तुम्ही स्वतःबद्दलचा विचार कधी बदलणार आहात? मी आळशी आहे, मी डाएट फॉलो करू शकत नाही, मी हे करू शकत नाही आणि मी ते करू शकत नाही. हे असे सेंटेन्स बदलल्याशिवाय सवयी काही बदलणार नाहीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या आयडेंटिटीला बदलणं म्हणजेच सवयी कायम ठेवण्याचं गुपित आहे. प्राची ही एक UPSC study करणारी मुलगी आहे. प्राचीला UPSC द्यायचं होतं. ती दररोज रिझॉल्युशन करत होती. आजपासून 6 तास अभ्यास करणार. पण ती दिवसाचा शेवट इंस्टाग्रामवर करत होती. का? कारण ती स्वतःला सिरियस ॲस्पिरंट समजत नव्हती. ती अभ्यास करत होती, पण आयडेंटिटी मात्र बदलली नव्हती. तुमच्या कृतीपेक्षा तुमचं स्वतःबद्दलचं मत जास्त परिणाम करतं. JamesClear म्हणतात, "The goal is not to run a marathon. The goal is to become a runner." म्हणजेच बदल बाहेरून नाही, तो आतून सुरू होतो. मी फक्त डाएट करत नाही, तर मी हेल्दी माणूस आहे. मी वाचन करत नाही, मी वाचक आहे. प्रत्येक कृती ही स्वतःची ओळख सिद्ध करण्याचा एक फॉर्म्युला आहे. आजपासून तुमची आयडेंटिटी ठरवा. मी स्वतःला सकाळी लवकर उठणारा समजतो. मी समाधानी आणि शांत व्यक्ती आहे. मी आर्थिकदृष्ट्या जबाबदार आहे. आणि दररोज लहान लहान कृती करा, ज्यामुळे ती आयडेंटिटी मजबूत होते. त्यासाठीच्या तीन सिंपल स्टेप्स. एक, नव्या आयडेंटिटीची कल्पना करा. दोन, दररोज त्या आयडेंटिटीप्रमाणे लहान लहान कृती करा. तीन, स्वतःला त्या नावाने संबोधा. मी आहे वाचक. मी आहे रनर.
मी आहे पेंटर वगैरे वगैरे. Atomic Habits हे पुस्तक हेच शिकवतं. खाली दिलेल्या ॲफिलिएटेड लिंकवरून हे पुस्तक खरेदी करा आणि तुमचं आयुष्य बदला. तुम्ही जे करताय ते तुम्ही आहात यावर आधारित असतं. म्हणून सवय बदलायची असेल तर सुरुवात मी कोण आहे इथून करा. तुम्ही तुमची नवीन आयडेंटिटी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.